काठपदर झालं, पार्टीवेअर झालं, आता डेली वेअरमध्ये पार्टीवेअरचा लुक देणारी अशी साडी मी आणलेली आहे. साडी बघू शकता तुम्ही, साडी एवढी सुंदर आहे, लाईट वेट आहे, पण ह्या साडीची खासियत तुम्हाला दाखवते. आता ही साडी जवळ आल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना ही बारीक अशी जरी दिलेली आहे. लाइनिंगमध्ये जी जरी आहे ना, ती जरी जी आहे त्या जरीमुळे साडीला चमक आहे. त्यामुळे साडीवरती ना लाइटिंग जरी पडली तरी साडी थोडी का होईना चमकते. तर बघू शकता, पदराला खूप सुंदर असे गोंडे आहेत. ह्या गोंड्यांमुळे एक छान लुक येतो बरं का. हे बघा, हे गोंडे आहेत. तर चला, थोडंसं अंगावर टाकून दाखवते ही साडी. एकदम हलकी फुलकी मस्त आहे साडी. तर बघा, मस्त दिसते ना ही साडी. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सेमच आहे, कुठेही याला काहीच बदल नाही, सेम. हे बघा, सेम टू सेम. तर याच्यामध्ये खूप छान असा कलर आहे, हे बघू शकता. हा फेंट असा नारंगी कलर आहे. यामध्ये सुद्धा कलर जे आहे ते एकदम फेंट कलर आहे, तर डार्क कलर नाही आहे. तर हा आहे नारंगी कलर. पुढचा जो कलर आहे तो आहे पिवळा कलर. हा बघू शकता पिवळा, स्क्रीनशॉट काढा. पिवळा कलर थोडंसं कन्फ्युजन करतो, फेंट डार्क फेंट डार्क दाखवतो. पुढचा जो कलर आहे तो आहे फेंट असा पोपटी कलर. चला, हा एक पॅटर्न झाला. आता दुसरा एक पॅटर्न आहे, तो पटापट दाखवते, कारण तो सुद्धा डेली वेअरसाठी खूप बेस्ट आहे. तर साडीचं नाव आहे नमस्ते इंडिया. नमस्ते इंडिया साडीचं नाव आहे. कपडा जो आहे तो जॉर्जेटचा कपडा आहे. साडी थोडीशी खोलून दाखवते, अंगावरती टाकून दाखवते. प्राइस किती बसणार आहे? 520 रुपयाला फ्री शिपिंग महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर एक्स्ट्रा लागतील. एकदम मस्त मऊसूत असा कपडा आहे, कुठेही कपडा असा नाहीये जिथं टेरिकॉट वगैरे वाटेल असं नाहीये. सिल्की येतं ना कापड, थोडंफार सिल्कीमध्ये आहे. तर ही बघू शकता, ही डिजिटल फ्लावरची प्रिंट देण्यात आलेली आहे. साडीला छान असा गोट आहे आणि गोटावरती ना सिरोस्कीचं वर्क देण्यात आलेलं आहे. साडी किती मस्त दिसते ना. तर हा डार्क असा चॉकलेटी कलर आहे, जो वाईन मध्ये पण येतो. डार्क वाईन पण तुम्ही म्हणू शकता, डार्क चॉकलेटी पण म्हणू शकता. पूर्णपणे पूर्ण डिझाईन अशी आहे. आणि हा जातोय त्याचा लाइनिंगचा सिल्वर वर्क असलेला ब्लाऊज. ते निरीवरनं बघू शकता किती छान एकदम नाजूक अशा निऱ्या पडतात. तर चला कलर बघूया आपण यातले. तर यात खूप सुंदर असा कलर देण्यात आलेला आहे. एक म्हणजे ब्लॅक, ज्यांना ब्लॅक कलर आवडतो ते मला माहिती आहे, हे पहिला हा कलर उचलणार आहे. पुढचा जो कलर आहे तो आहे नेव्ही ब्ल्यू कलर. हा पण कलर किती मस्त दिसतो ना. ह्या डेली वापरासाठी खूप बेस्ट आहे. पुढचा जो कलर आहे तो आहे हा ब्राऊन कलर. ब्राऊन कलर सुद्धा किती छान दिसतो बघा.
पुढचा जो कलर आहे तो आहे विटकरी कलर आहे बघा, डार्क विटकरी शेड आहे. त्याच्या पुढचा जो कलर आहे तो आहे लाल कलर. लाल कलरमध्ये खूप फरक असतो. मी लावलेलं कुंकू आणि हे याच्यामध्ये बघू शकता सेम सेम दिसतंय. आणि पुढचा जो लास्ट कलर आहे तो आहे ग्रीन कलर. मस्त दिसतो ना हा पण कलर. याच्यात शेड जे आहे ते एकदम असे जास्त डार्क पण नाही, जास्त फेंट पण नाही आहे. मस्त कलर आहे हा एक. तर हा ग्रीन कलर. तर असो, या दोन्ही साड्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर वरती स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे 9096032192, याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर कोणती साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट याच्यावरती टाकायचा आहे आणि सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही साडी पाठवण्यात येईल.